Yavatmal इथं वकील असिम सरोदे यांच्या वकिलीची सनद रद्द करण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ मंगळवारी शेतकरी चळवळ यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री maharashtra राज्य यांना निवेदन सादर करण्यात आलं. Yavatmal मध्ये वकील असिम सरोदे यांच्या समर्थनार्थ शेतकरी चळवळ जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं. maharashtra बार काउन्सिलनं असिम सरोदे यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द केल्याचा निषेधार्थ हे निवेदन देण्यात आलं. निवेदनात या निर्णयाला पक्षपाती ठरवत असिम सरोदे यांच्या कार्याची आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची दखल देऊन त्यांची सनद तातडीनं पुनर्स्थापित करण्याची तसेच या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी असिम सरोदे यांचे बंधू अमित सरोदे, शेतकरी आंदोलक पंढरी पाठे आणि कार्यकर्ते शुभम शेंडे उपस्थित होते.
असिम सरोदे सर जे ॲडव्होकेट आहेत आणि सोशल मुवमेंटमधल्या अनेक उपेक्षित उपेक्षित लोकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच काय तर एन्व्हायरमेंट सेक्टर असेल, पर्यावरण असेल, अशा अनेक लोकांना न्याय देण्याचा सातत्यानं ते प्रयत्न करतात. पण काल बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवा यांनी त्यांची 3 महिन्यासाठी सनद, वकिलीची सनद रद्द केलेली आहे आणि ही सनद पुन्हा त्यांना परत मिळावी या अनुषंगाने आज ॲग्रिकल्चर मुवमेंट Yavatmal यांच्या माध्यमातून मी पंढरी पाठे, शुभम शेंडे आणि असिम सरोदे सरांचे बंधू माननीय अमित सरोदे यांच्या वतीनं जिल्हाधिकारी Yavatmal यांच्या मार्फत मुख्यमंत्री maharashtra राज्य यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या लोकशाहीवरती होणाऱ्या घाल्याला कुठेतरी न्याय मिळावा एवढीच फक्त माफक विनंती आणि अपेक्षा सरकारच्या माध्यमातून करतो. कारण येणाऱ्या काळात आमच्यासारख्या लोकांनी बोलावे का हा सध्याचा एक महत्त्वाचा पडलेला आमच्या समोरचा प्रश्न आहे. थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. कृतीतनं शासनानं किंवा सरकारनं व्यक्त व्हावं एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.